एखाद्यानं सांगितलं तुम्हाला माझ्याकडे दोन Hectare जमीन आहे, मला ती विकायची आपल्याला गुंठेनुसार, तर तुम्ही कसं सांगणार? एका Hectare मध्ये किती असता, एकर कसे असता, कसं मोजता, परत Guntha कसे मोजता? आपण समोरल्यानं रेट दिलाय आपल्याला गुंठ्यानुसार, तर आपण कसं विकणार आहे Hectareची जमीन गुंठ्यामध्ये? तर चला तुम्हाला मी सांगतो कसं. पहिले सुरुवातीला आपल्याला कन्व्हर्जन करावे लागेल. जो Hectareची जमीन असते एका Hectare मध्ये अडीच एकर अशी प्रमाणे असते. एका Hectare मध्ये किती एकर असता? अडीच एकर. मग परत तुम्हाला ते अडीच एकरला कन्वर्ट करावे लागेल कशामध्ये? गुंठ्यामध्ये. तर एका एकरमध्ये किती गुंठे असतात? आपल्याकडे चाळीस गुंठे असतात. मग आपण काय करणार, मल्टिप्लाय करणार. चाळीस न मल्टिप्लाय केलं, जिथे जेवढी पण आपली एकर जमीन आहे त्याला आपण चाळीस न मल्टिप्लाय केल्यानंतर तेवढी गुंठ्याची जमीन निघते. तो जर तुम्हाला आणखीन जर कोणता डाऊट असेल किंवा आणखीन जर अशाच पद्धतीने कसं युनिट कन्व्हर्जन करायचं ते जर फायदा असेल तर नक्की आम्हाला कमेंट करा आणि मी त्यावरती व्हिडिओ नक्की बनवणार. असे सिव्हिल कंटेंट जर फायदा असेल तर फॉलो करायला विसरू नका, मित्रांना शेअर करा.